भारतीय बौद्ध महासभा अहमदपूरच्या वतीने धम्म सहलीचे आयोजन करण्यात आले असून ही सहल कुशीनगर, श्रावस्ती, कपिलवस्तू, राजगीर, नालंदा, सारनाथ, Bodhgaya असे मार्गक्रमण करणार आहे, अशी माहिती भारतीय बौद्ध महासभा अहमदपूरचे तालुका अध्यक्ष प्रसाद गायकवाड यांनी दिली. तथागतांचा धम्म जगाला शांतीचा मार्ग दाखवतो. तो धम्म जगाने स्वीकारलाय. तो धम्म अधिक जाणून घेण्यासाठी बौद्ध स्थळांवर अशा सहली आयोजित होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्रसाद गायकवाड यांनी यावेळी केले. या सहलीला आणि पर्यटकांना शुभेच्छा देण्यासाठी भारतीय दलित पॅंथरचे नेते सुप्रिया बनसोडे, तौसिफ सर, प्राध्यापक सुजित गायकवाड यांची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmedpur, Latur.
बोला. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा अहमदपूरच्या वतीने ही धम्मसहल महाबोधी विहार Bodhgaya या ठिकाणी जात आहे. मागच्या 2 महिन्यापासून त्या ठिकाणी महाबोधी विहार मुक्ती आंदोलन चालू आहे आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी तसेच जे बौद्ध धर्माचे 8 महातीर्थ आहेत यांना भेटी देण्यासाठी ahmedpur तालुक्यातून आम्ही एकूण 50 प्रवासी या सहलीमध्ये जात आहोत. भारतीय बौद्ध महासभेचे एक विंग आहे पर्यटन म्हणून, त्या पर्यटन विंगाअंतर्गत ही सहल जात आहे आणि महाबोधी विहार मुक्ती आंदोलनामध्ये सहभागसुद्धा आम्ही त्या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी नोंदवणार आहोत.
महाबोधी बुद्ध विहार 12 फेब्रुवारीपासून आंदोलन चालू आहे. जवळजवळ आज 3 महिने होत आहेत. महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी विदेशी ब्राह्मणांनी त्या ठिकाणी कब्जा केलेला आहे आणि त्या कब्जा करून त्या ठिकाणी अंधश्रद्धा पसरविली जात आहे आणि येथील बौद्धांच्या अस्मितेचं केंद्र असणार याच्यासाठी देशातील व जगातून सर्व बौद्ध अनुयायी तसेच विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून ahmedpur शहरातून जवळजवळ 60 ते 70 बौद्ध उपासक उपासिका त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. या माध्यमातून बोलत असताना Bodhgaya चं आंदोलन चालू असताना सरकार 3 महिने झालं त्याच्याकडे कसल्याच पद्धतीचं नितीश सरकार मोदी लक्ष देत नाही आणि म्हणून बुजून त्या ठिकाणी त्यांनी दुसरा एक विधेयक मांडला वक्फ बोर्डाचा, जे की प्रत्येक धर्माचे मुस्लिमाची मस्जिद असेल त्या ठिकाणी मुस्लिमाच्या ह्याच्यात असते, हिंदूची असेल हिंदूच्या ह्याच्यात असते, बौद्धांची असेल बौद्धांच्या हातात देण्यात यावी. सम्राट अशोकांनी ज्या पद्धतीने निर्माण केलेला आहे आणि हा देश सर्व येथील मूळ निवासी सर्व बुद्धिस्ट आहेत आणि लोकांना दिशाभूल करण्यासाठी आता लगेच 22 एप्रिलला दहशतवादी हल्ला झाला पहलगाममध्ये, तर त्या ठिकाणी 27 नागरिकाला मारण्यात आलं. देशामध्ये ज्या पद्धतीने 1990ला कंधार विमान, तसेच 1990ला कारागिरी युद्ध, तसेच 2001ला संसदेवर हल्ला, तसेच 2016ला पठाणकोट, तसेच 2016ला उड्डाण हल्ला आणि 19ला 2000 आणि 2025ला या कालावधीमध्ये जे हल्ले झाले ते सर्व हल्ले होत असताना मोदी सरकारच होतं. आणि ज्यावेळेस 2008ला हल्ला झाला त्यावेळेस काँग्रेसचं सरकार असताना ठाकूरकर गृहमंत्री असताना त्यांनी जवळजवळ 26 नोव्हेंबर 2008ला हल्ला झाल्यास लगेच 30 नोव्हेंबर 2008ला राजीनामा दिला गृहमंत्रीपदाचा. तर या देशामध्ये ज्या पद्धतीने विविध प्रश्न असतील ते प्रश्नाचं लोकांचं दुर्लक्ष करून वेगळे प्रश्न निर्माण केले जातात. आतापर्यंत ओबीसीची जनगणनाची मागणी करण्यात येत होती, पण याच्यावर पडद्या टाकण्यासाठी याचे राजीनामे मागण्याचं सोडून लोक दुसऱ्या विषयाकडं लोकांचं लक्ष वेधण्यासाठी ओबीसीची जनगणनेचा विषय सुरू केलेला आहे. म्हणून आपण या माध्यमातून जे हे सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून तसेच सर्व बौद्ध उपासक उपासिका इथून जात आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
बिहार को जाने वाले सभी भाई और बहनों को मेरी तरफ से और भारतीय दलित पैंथर शिक्षक संगठन की ओर से सभी मेरे भाइयों को शुभेच्छा देता हूँ। जय भीम, जय भारत।